नमस्कार मंडळी, मी करताय पपयाची भाजी. तर ह्यो पपई बघा कसो असा सुंदर अगदी गुबगुबीत असो पपई हा, हिरवो म्हणजे कच्चो क कच्च्या पपयाची भाजी ही हिवाळ्यात खावची असता. आताशी थंडीचे दिवस असत आणि रात्रीची भरपूर थंडी वाजता, तर आपण ऋतूप्रमाणे ही पपयाची भाजी खाल्ली तर आरोग्याक आपल्या खूप चांगली असता. चला तर बघूया ही पपयाची भाजी कशी करतात ती मी तुमका दाखवतोय. पपई आता कापून घेतोय मी. मस्त पपई हा, अशी कच्ची पपई घ्यायची भाजीसाठी. आधी कापून घेऊया. असे बिये काढून घ्यायचे सगळे. भोपळ्याची आपण भाजी करतो तशीच ह्या पपयाची भाजी. ह्यो पपई असता तो आरोग्याक एकदम बरो असता. पपई हो जेवणानंतर त्याची यदी तरी भेस खावची असता. पपई खाण्याने रक्त पातळ होता. आपणाक जर ॲसिडिटी असली, अल्सरचो वगैरे जर त्रास असलो तर पपई खावचो, आवर्जून पपई खावचो. पपई बाजारात खूप येतात आणि प्रत्येकाच्या घराकडे आता पपयाचा एक तरी झाड असता. आणि ह्या पपयापासून आपण जसा अलकुलची आपण भाजी करतो, अलकुलचा सॅलेड करतो किंवा कोशिंबीर करतो. आपण गाजर किंवा टोमॅटो, कोबी, कोबी आवर्जून आपण कोशिंबिरीत वापरतो. मग एक दिवशी कोबी वापरलो, एक दिवशी असो पपई वापरलो तर किती म्हणजे आरोग्याक चांगलो असता आणि तितको आपल्या पोटात पण पपई जाता. पपई कापून घेतल्यानंतर त्याचे बिये काढायचे. बिये काढून झाल्यानंतर त्याची साल काढून टाकायची. बघा, अशी पाटीची साल काढून टाकायची. असो कापताना उभो बारीक भेशी करून घ्यायची.
आपण भोपळ्याची भाजी करतो त्याच्यापेक्षा थोडे बारीक फोडी करायचे, हे बघा असे पातळ पातळ, म्हणजे उकाडता बरोबर पपई. पपयाची भाजी मी अशी कापून घेतलंय बारीक बारीक. ही भाजी किसून पण घेतली जाता, किसून पण भाजी बरी होता पपयाची. आणि त्या भाजीच्या भाजी करण्यासाठी साहित्य हा एक मोठो कांदो बारीक चिरून घेतलं, ओला खोबरा घेतलं, तो भाजको मसालो घेतलंय मी. आम्ही जो आमटेक वगैरे वापरतो भाजको मसालो तोच घालायचो. कोण कोण मिरचीची करतात, पण मिरचीची इतकी भाजी बरी लागणार नाही, मसाल्याची भाजी बरी लागता. हळद, फोडणीसाठी मी मोहरी घेतलंय आणि हे बारीक मीठ आणि तेल घालते आणि फोडणी देते. मी आधी टाकून घेतोय मोहरी, त्याच्यातच मी कांदो टाकतोय. कांद्यात मी भाजी किती करतलोय त्याच्या त्याप्रमाणे मीठ टाकते. माका जितक्या मीठ हव्या भाजी तितक्या मी मीठ टाकते. कांदो पटकन भाजलो जाता. मी हळद टाकतोय पाव चमचो. त्याच्यानंतर टाकतोय भाजको मसालो. भाजक्या मसाल्याची भाजी तुम्ही करून बघा, मुद्दाम बरी जाता. आता पपयाची भाजी आरोग्याक बरी असता म्हणून खावची असता. पपयाकडे कोण जास्त लक्ष देऊक बघणार नाही, कोण खाऊक बघणार नाही पपई. आणि गुणधर्म पपयाचे जर आपणाक माहीत असले तर ते आपणच तो पपई खाल्लो जाता. लोका बाजारात विकत घेऊन पपई खातात, पण ज्यांका माहिती असता पपई खावची, त्या पपयासून काय आपणाक मिळता, तीच लोका पपई घेऊन खातात.
ही भाजी शिजण्यासाठी ह्याच्यात पाण्याचो हपको मारूचो असता, जास्त नाही पण थोडा तरी पाणी लागता. आग बारीक करून त्याच्यावर झाकण मारून शिजवून घ्यायची. भोपळ्याची भाजी पटकन शिजता, तशी पपयाची भाजी एकदम पटकन शिजायची नाही. पपयाची भाजी जरा लेट शिजता, कारण पपई ह्यो घट्ट असता. ही भाजी आता शिजली. ह्या भाजयेचो आणि एक फायदो असा, ज्यावेळी काय काय जणांका ताप येतात आणि पांढरे पेशी जास्त होतात की ना, तर त्या पांढऱ्या पेशींसाठी डॉक्टर काय सांगतात, कच्च्या पपयाची भाजी खावा. किंवा काही काही जण ज्यांका माहिती असता ते काय करतात, पपयाची पानं असतात कवळी कवळी, त्याचो रस काढतात आणि त्या पेशंटाक रस दिलो जाता, पण तो प्रमाणातच देऊ होया, एक चमचो तर एक चमचो, आता त्याच्यात ना लवकर बाहेर पडाक मिळता. असो ह्या पपयाचो गुणधर्म असा, म्हणून ह्यो पपई खावचो असता. मी आता ह्याच्यात ओला खोबरं टाकते. आमका कोकणातल्या माणसांका किती महाग नारळ झाले तरी खोबऱ्याशिवाय चव येणार नाही. ओला खोबरा असा टाकायचा वरती चिरून, आणि ही भाजी भाकरी चपाती सोबत सुंदर लागता. बघा किती सुंदर ही भाजी झाली. प्रत्येकान एक तरी पपईचा पपईचा झाड घराकडे लावचा, मग आपणाक पपई मिळतात. पपई पटकन लाव लागतात. एक झाड लावला तर दोन तीन महिन्यात पपई लागतं, त्याची काळजी घेतली तर. पिकलेली पपई असता बाजारातून, अगदी तुमका जर नसली तर पिकलेली पपई आणायची, त्याची रोपा काढायची आणि वाढवायची, किंवा नर्सरीत पण पपयाचे रोपे बरे येतात, पण ते घाटी पपई असतात. आपण गावठी पपई घ्यायचो, त्याचे बिये रुजत घालायचे, का पपई आपल्याकडे होतले. तेव्हा तर मंडळी पपयाची भाजी खाव. ही पपयाची भाजी कशी वाटली ती सांगा. तुम्ही पण पपई घेऊन या, नाहीतर तुमच्या झाडावर असलेलो काढा पटाकन आणि पटाकन भाजी करा. आणि हो माझा vedio आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा.